महाड निवडणूक मतदानाऐवजी मारामारी, राजकारण तापलं आणि रस्त्यावर हिंसा पेटली. रायगडच्या महाड नगर परिषद निवडणुकीदरम्यान मोठा गोंधळ आणि तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. मतदान सुरू असताना गोगावले आणि सुशांत जाबरे यांच्या समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची माहिती समोर आली आहे. या हिंसाचारात सुशांत जाबरे आणि त्यांच्या अंगरक्षकाला bharat gogawale यांचे पुत्र vikas gogawale यांच्या समर्थकांकडून मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. एवढंच नाही तर जाबरे समर्थकांच्या अनेक गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आली. ही बाचाबाची सुरू असताना सुशांत जाबरे यांच्या समर्थकांनी vikas gogawale यांना रिव्हॉल्व्हर दाखवल्याचीही माहिती समोर आली आहे. हा वाद महाडच्या नवे नगर परिसरात सुरू झाला. मंडळी, या वादाचं कारण काय तर सुशांत जाबरे यांनी शिंदे गट सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन्ही गटांमध्ये वैर वाढलं होतं. मतमोजणी दरम्यान ईव्हीएम बंद पडल्यामुळे समर्थकांमध्ये वाद वाढत गेला आणि तो थेट दगडफेक, मारहाण आणि शस्त्र दाखवण्यापर्यंत पोहोचला. सध्या महाडमध्ये तणाव असून पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या राजकीय संघर्षाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.